शीतकण, लेखक गंगाधर गाडगीळ, वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. हेरून ठेवलेल्या हतभागी माणसांच्या नरड्यांवर टाचा रोवीत मृत्यूच्या पिसाट नृत्याचा थयथयाट चाललेला असतो. विश्वरचनेच्या गूढ आणि निष्ठुर नियमांनुसार त्याची पावलं पडत असतात आणि जीविताच्या भरल्या ताटावरून कोणीतरी कसातरी केव्हातरी निघून जातो, अगतिकपणे, अनिच्छेने. टाहो फोडून सुरू केलेली जीवितयात्रा मनुष्य आचके देत देत आटपतो. सचेतन आणि अचेतन विश्वांच्या मर्यादा परस्परांना भिडतात. सांताची मर्यादा संपते आणि अनंताची दृष्टीभेट झाल्याचा भास होतो. कार्यकारणांची साखळी तुटते. जीविताच्या भातुकलीतलं आणखी एक बुडकुलं कलंडतं. असं झालं म्हणजे कोणी भयभीत होतात, कोणी दुःखातिशयाने टाहो फोडतात आणि कोणी एखादा हे गूढ उकलण्याच्या महत्वाकांक्षेने कधी न संपणाऱ्या तत्वचिंतनाच्या मार्गावरून दूरवर चालत जातो. पण बहुतेकांना मृत्यूच्या रुद्रवीणेचे हे झंकार ऐकूच येत नाहीत. जीविताची शीतं वेचण्यात ते बापडे इतके गढून गेलेले असतात. जवळपासचे कोणी म्हणतात कटकट चुकली, कोणी म्हणतात ईश्वर इच्छा, आणि काही खोयांना वाटतं की आपण आता कायमचे अनाथ झालो, आपल्या जीविताचा गाडा आता इथंच खोळंबून राहणार. परंतु काळ मात्र साऱ्याच माणसांच्या गळ्यात अडकवलेल्या भवितव्याच्या दोऱ्यांनी त्यांना टराटरा ओढत नेत असतो. क्षणाक्षणाला अज्ञात भविष्याच्या खाईत भिरकावून देत असतो. आणि तरीही माणसं त्या काळपुरुषाची नजर चुकवून जीविताचा जुगार खेळतच असतात. व्यक्तिमत्व, समाज, संस्कृती, इतिहास असल्या हास्यास्पद कल्पनांचे डोलारे रचत असतात. विश्वशक्तीवर विजय मिळवण्याच्या वल्गना करतात. घड्याळाच्या टिकटिकीत आपण काळाला कोंडले आहे अशा खुळ्या समजुतीने जगात वावरत असतात. मृत्यूच्या ह्या भयंकर लोकप्रिय नाटकाचा खेळ त्या दिवशी मुंबईतल्या कुठल्याशा गल्लीतल्या कुठल्याशा इमारतीतील एका खोलीत घडत होता. रंगीबेरंगी औषधांच्या बाटल्या, इंजेक्शनच्या चपट्या डब्या, शेकायच्या पिशव्या आणि चिमुकलं थर्मामीटर ही सारी विचित्र आयुधं तिथं ओशाळलेले चेहरे करून एका कोपऱ्यात गप्प बसली होती. प्यायच्या पाण्याचा गरगरीत तांब्या निगरगट्टपणे उशाशी ठाण मांडून बसला होता. उशांचे चेहरे मलूल झाले होते. निस्तब्ध शांततेचं इंजेक्शन कोणीसं त्या खोलीला दिलं होतं आणि दूर एका कोपऱ्यात एक सुबक घड्याळ अखेरच्या क्षणाची अगदी सावकाशपणे आणि निर्विकारपणे मोजदाद करत होतं. Tick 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 tick. Govindrao आपल्या बायकोचं डोकं मांडीवर घेऊन बसले होते. तोंडात गंगाजलाचे थेंब सोडत होते आणि शारदाबाईंच्या दर आचक्यागणिक असह्य उमाळ्यांनी त्यांचा कंठ दाटून जात होता.
आपलं शरीर हलकं, रिकामं आणि बधीर झाल्यासारखं त्यांना वाटत होतं. त्या देहाला होणाऱ्या यातना आपण तितक्याच तीव्रतेने अनुभवण्याचा त्यांचा वेडा प्रयत्न चालला होता आणि तो यशस्वी होत नाही म्हणून त्यांना विलक्षण खंत वाटत होती. आणि त्यांच्या मनात सारखा आक्रोश चालला होता, हे कोणाला थांबवता येणार नाही का? मग डॉक्टर किंचित खोकले आणि गर्दीचा त्रास होऊ नये म्हणून नाटक संपायच्या आधीच गडबडीने उठून जाणाऱ्या प्रेक्षकांप्रमाणे निघून गेले. आणि त्यामुळे गोविंदरावांच्या मनातील ताणली गेलेली सहानुभूतीची तार तुटली. सहानुभूती दाखवण्याची त्यांच्या मनाची शक्तीच नष्ट झाली. त्यांना वाटलं की आता इथून उठून जावं, दूर कुठंतरी पळून जावं. ह्या वेळेला आपल्या ऑफिसातले लोक चहा पित असतील. भित्रटपणाने खोलीच्या बाहेरच एरझाऱ्या घालणाऱ्या आणि मध्येच खोलीत डोकावून पाहणाऱ्या आपल्या मुलाचा त्यांना विलक्षण संताप आला. आणि त्यांच्या मनात कोणीसं अधीरपणे किंचाळलं, अरे संपणार तरी केव्हा हे सगळं? आणि यथावकाश ते सारं आटपलं. गोविंदराव चटकन उठून बाहेर आले. त्यांचा मोठा मुलगा हातवारे करीत धावत एका कोपऱ्यात गेला आणि अशा वेळी दुःख कसं व्यक्त करायचं असतं असा वेडपट प्रश्न त्याच्या मनात उभा राहिला. कुठच्याशा मासिकात चार गोष्टी खरडणाऱ्या या मुलाला कृत्रिम आणि रोगट भावनांची आंदोलनं अनुभवायची इतकी सवय झाली होती की खरी भावना अनुभवण्यास त्याचं मन असमर्थ झालं होतं. गोविंदरावांची धाकटी मुलगी भेदरून जागच्या जागी उभी राहिली होती. तिला पोटाशी धरत ते उसनं हसून म्हणाले, रडू नको निर्मला, अगं तू रडू नको, मी तुला एक आणा देईन हं. आणि मग गडी तिला चटकन बाहेर घेऊन गेला. काहीतरी करायचं म्हणून गोविंदरावांनी घड्याळाकडे पाहिलं आणि मग एक अनिवार उमाळा आला आणि ते एखाद्या लहान मुलासारखे रडू लागले. आपण असं का करतो आहोत हे त्यांना समजत नव्हतं. आपल्या भोवतीच्या साऱ्या वस्तू आणि माणसं आपणापासून कुठेतरी खूप दूर आहेत असं त्यांना वाटत होतं. सारं जग पारदर्शक झाल्यासारखं त्यांना दिसलं आणि आपण एकाकी अलिप्त असे कुठच्याशा तरल अवस्थेत तरंगत आहोत अशी जाणीव त्यांच्या बधीर मनाला अगदी पुसटपणे होऊ लागली. थोड्या वेळाने हे विशुद्ध दुःख ओसरलं आणि मग मनाच्या बधीर अवस्थेत देखील कृत्रिम स्वयंकेंद्रित विचार विकारांचे खेळ त्यांच्या मनात सुरू झाले. त्यांना वाटू लागलं की आपण रडल्यामुळे लोकांना आपल्या पत्नीवरच्या आपल्या उत्कट प्रेमाची जाणीव झाली असेल. तिच्या स्मृतीनिमित्त कुठच्याशा संस्थेला देणगी दिली पाहिजे, अगदी 100 रुपयांची, पण नको, 50च. आणि मग रस्त्यातून जाणारी एक सुंदर बाई पाहून त्यांना वाटलं, अरे आता आपलं हे सुख संपलं. आणि मग स्वतःची शरम वाटून त्यांनी आपल्या धोत्राच्या सोग्याचा बोळा तोंडात कोंबला.
त्या दिवशी अनेक परक्या लोकांनी आपापल्या विचित्र पद्धतीने गोविंदरावांना सहानुभूती दाखवली. त्यांच्या घरी तात्पुरत्या आलेल्या कोणीशा नातेवाईक बाईने त्यांना संध्याकाळी 4 घास भात तरी जेवलाच पाहिजे असा विलक्षण आग्रह केला. समोरच्या घरातली दोन माणसं मोठमोठ्याने हसत होती, ती गोविंदराव आपल्याकडे पाहतायत असं वाटताच हसायची थांबली. ते नळावर गेले तशी एका बाईने आपली बादली चटकन बाजूला केली आणि शेजारच्या एका गोड छोकऱ्याने त्यांच्याजवळ भीत भीत येऊन त्यांना आपल्या गोष्टीच्या पुस्तकातली एक लांबलचक गोष्ट सांगितली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर गोविंदराव आपल्या मुलाला म्हणाले, अरे मी रात्री 3दा जागा झालो. सारखं वाटायचं की ती कशाला तरी हाक मारते आहे. आणि मुलगा म्हणाला, चहा वगैरे काही नको बुवा मला, अगदी बेचैन वाटतंय, स्वस्थ पडून राहणार आहे मी. आणि मान तिरपी करून तो पाय वाकडे करून बिछाण्यावर झोपून राहिला. दोघेही अर्थात खोटे बोलत होते, कारण मनावरचा असह्य ताण नष्ट झाल्यामुळे उलट दोघांचीही मनस्थिती शांत झाली होती. पण मृत माणसाविषयी प्रेम व्यक्त करण्याकरिता त्यांना हा चमत्कारिक आडमार्ग पकडावा लागला होता. मग हळूहळू माणसं समाचाराला येऊ लागली. शारदाबाईंची बहीण आली होती, तीच मुळी मुसमुसत. गोविंदरावांच्या छोट्या मुलीला तिने पोटाशी धरून कुरवाळलं आणि त्यांच्या मोठ्या मुलाला ती म्हणाली, काय रे, कसं हे झालं, का रे असं होतं हे? अरे परवा परवा तर मी तिला भेटून गेले. थोड्या वेळाने रडणं आवरलं. गेली बिचारी, अहेवपणे गेली. पण माझं मात्र नशीब फुटकं. हे होते तोपर्यंत ह्यांनी मला अगदी काही सुद्धा कमी केलं नाही आणि शेवटी जाताना सुद्धा त्यांनी मला मुद्दाम जवळ बोलून सांगितलं. आणि मग आत्तापर्यंत अनेक लोकांना अनेक वेळा सांगण्यात आलेली हृदयद्रावक कहाणी परत तपशीलवार सांगण्यात आली आणि बिचाऱ्या गोविंदरावांनाच सांत्वन करणाऱ्या माणसाची भूमिका पत्करावी लागली. जितक्या वेगाने तो दुःखाचा उमाळा आला होता तितक्याच वेगाने तो निघूनही गेला. आणि मग हकीकती, चौकशा, तपशील ह्यांची नैसर्गिक हौस जागी झाली. गोविंदराव उत्तर देऊ लागले. त्याचं असं झालं. त्याच वेळेला त्यांचा मुलगाही बोलू लागला. आपले लहान सहान अनुभव देखील खुलवून आणि खुलासेवार सांगण्याची त्याला चमत्कारिक हौस होती. गोविंदराव अडखळले आणि थांबले. मग मुलगाही शरमून बोलायचा थांबला. असा चमत्कारिक गोंधळ क्षणभर चालला. मग गोविंदराव परत बोलू लागले. परवा मळभट आलं होतं आणि हवा जरा बाईट पडली होती. त्याचा एकदम परिणाम झाला तिच्या प्रकृतीवर.
हो, नाहीतरी मेली हवा वाईटच पडली होती. मालाडला आमची कलमं आहेत ना, त्याच्यावरचा सगळा मोहोर पहा गळून पडला या मळभटामुळे. यंदा अगदी खायला सुद्धा आंबे मिळाले नाहीत हो. मग चार लोकांना द्यायची गोष्टच राहू द्या. आणि असंच आपल्या नादात शारदाबाईंची बहीण खूप काही बडबडली. पण आपल्या दुःखाचं प्रदर्शन करायचा हा मोका सोडायला गोविंदराव तयार नव्हते. ते म्हणाले, तर काय झालं, त्या दिवशी रात्री 12 वाजता तिला एकदम ताप आला. 12 नाही हो, 1:30 वाजता. त्यांचा मुलगा मध्येच तोंड खुपसून म्हणाला. आपण काहीतरी महत्वाचा मतभेद व्यक्त केला आहे असा भाव त्याच्या चेहऱ्यावर होता आणि त्यामुळे तो अधिकच हट्टी आणि मूर्ख दिसत होता. छे रे, 12च. सिनेमांच्या गाड्या जात होत्या त्या वेळेला, गोविंदराव ठासून म्हणाले. छे हो. आणि अशा थाटात शारदाबाईंच्या मृत्यूची तपशीलवार हकीकत त्यांच्या बहिणीला सांगण्यात आली. तोपर्यंत आपल्या मुलांच्या शिक्षणाविषयी कोणाला तरी विश्वासात घेऊन सारी हकीकत सांगावी असं त्या बहिणीला वाटू लागलं होतं. आणि तीन माणसं शारदाबाईंच्या मृत्यूव्यतिरिक्त इतर तीन वेगवेगळ्या विषयांवर एकाच वेळेला बोलत राहिली. मग त्यांचा एक डोळ्याचा दाणेवाला आला आणि खोलीचा पडदा बाजूला करून त्यांच्या घरात डोकावत म्हणाला, काय कशा आहेत बाई, कशी आहेस तब्येत आज? त्याला जेव्हा खरी हकीकत कळाली तेव्हा चार औपचारिक वाक्ये तो बोलला आणि प्रसंगाचा गंभीरपणा ओळखून तो गोविंदरावांच्या धाकट्या मुलीला जवळ बोलावून हलक्या आवाजात म्हणाला, जरा आमचा तेवढा तुपाचा डबा द्या म्हणजे झालं. त्यानंतर जाता जाता गोविंदरावांना एकदा बिलाची आठवण करावी असा त्याचा बेत होता, पण सहानुभूती दाखवायची माणसाला इतकी हौस असते की तो म्हणाला, आता छोकरा लोकांचा कसा होईल, तुम्ही आता दुसरी बाई करा. गोविंदरावांनी चपापून त्याच्याकडे पाहिलं आणि हातवारे करून ती कल्पना झिडकारून टाकल्यासारखं केलं. पण त्या बिचाऱ्या दाणेवाल्याचा त्यात काय दोष? जीविका हे किराणा मालाच्या व्यापारासारखं आहे अशी त्याची परंपरागत कल्पना होती. आणि साखरेच्या गोणी संपल्यावर जसा नवीन माल आणायचा तसेच एक बायको मेल्यावर दुसरी करायची अशी प्रथा तो आजपर्यंत पाळत आला होता. गोविंदराव स्वतःशीच उच्च नैतिक भूमिकेवरून म्हणाले, काय हरामखोर असते ही दाणेवाल्याची जात. इतक्या दिवसांची सोबतीन सोडून गेली तर असले का विचार करायचे? आणि आता वय का आहे आमचं लग्नाचं? आम्हीही आलो आहोत आता सोनापूरच्या कोपऱ्यापर्यंत. आणि खरं म्हटलं म्हणजे कसलीही इच्छा राहिलेली नाही माझी. संसार व्हायचा तो नीटपणे झाला, मुलगा मोठा झालेला आहे, आता तोच पाहिल सगळं.
आणि मग आपला चेहरा शक्य तितका निरीच्छा आणि निर्विकार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणजे त्यांनी भुवया चढवल्या, दोन्ही हात डोक्यावर ठेवून परस्परांमध्ये अडकवले आणि ते खिडकीतून दिसणाऱ्या आकाशाच्या तुकड्याकडे पाहू लागले. त्यानंतर 4-5 गृहस्थ गंभीर चेहरे करून समाचाराला आले. एक गृहस्थ म्हणाले, मनुष्य आपलं आपलं म्हणून सगळं करत असतो, पण शेवटी. आणि ह्यापुढं काय बोलावं हे न समजल्यामुळे त्यांनी नुसताच तोंडाचा चंबू केला आणि आपल्या मोठ्या पोटावर ते हलके हलके थापट्या मारू लागले. स्वतःला विनोदी समजणारे एक लांबोडक्या डोक्याचे गृहस्थ म्हणाले, हल्लीच्या दिवसात मरण सुद्धा अगदी महाग होऊन बसलं आहे. आणि मग आपण केलेला विनोद कदाचित अस्थानी होता अशी नेहमीप्रमाणे शंका येऊन त्याचं डोकं अधिकच लांबोडकं दिसू लागलं. तिसरे गृहस्थ नुसतेच शून्यपणे समोरच्या भिंतीकडे पाहत राहिले. चौथ्या गृहस्थांनी मरणाच्या चमत्कारिक हकीकती सांगायला सुरुवात केली आणि स्वतःला धूर्त समजणाऱ्या पाचव्या गृहस्थांना आपला धूर्तपणा कसा व्यक्त करावा हे समजेना. गोविंदरावांनी आता आपण कसे अगदी विरक्त झालो आहोत हे फाजील उत्साहाने सांगितलं आणि दुसरं लग्न करायला सांगणाऱ्या दाणेवाल्याचा हसत हसत तुच्छतापूर्वक निर्देश करायला ते अजिबात विसरले नाहीत. स्वतःला धूर्त समजणाऱ्या त्या गृहस्थांनी नंतर इतरांना सांगितलं, <laughs> मी पाहिलं, एकंदरीत गोविंदरावांचा दुसरं लग्न करण्याचा विचार दिसतो आहे. <laughs> अर्थातच हे सगळ्यांना पटलं आणि आपण धूर्त आहोत ही त्या गृहस्थाची समजूत अधिकच दृढ झाली. त्या दिवशी गोविंदरावांनी स्वतःचं दुःख व्यक्त करून दुसऱ्यांच्या सहानुभूतीचा विषय होण्याचं सौख्य यथेच्छ मिळवलं. इतकं की शेवटी त्यांना वाटू लागलं, आता आपल्याला नैसर्गिकपणे बोलायला आणि हसायला मिळणार तरी केव्हा? संध्याकाळी ते आरामखुर्चीत बसले असताना त्यांना आपल्या छोट्या मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. त्या सरशी ते कावरे बावरे झाले. चटकन घरात जाऊन त्यांनी तिला उचलून बाहेर आणलं आणि पोटाशी धरून कुरवाळलं. मग मोठ्याने रागावून ते म्हणाले, कोणी रे रडवलं तिला? आ, लहान मुलाला सांभाळून नको का घ्यायला जरा? आता आई आहे का तिची? आणि परत त्यांनी तिला कुरवाळलं. लहान मुलांवरचं प्रेम व्यक्त करायचा हाच एक ओबडधोबड मार्ग त्यांना माहिती होता. पण त्या मुलीला असलं काही नको होतं. तिची आई दररोज संध्याकाळी देत असते त्याप्रमाणे तिला साय खायला हवी होती आणि आपल्या झोपायच्या गादीवर नेहमीचीच निळी चादर हवी असा तिचा हट्ट होता. हे दोन्ही हट्ट पुरवणं गोविंदरावांना काही जमलं नाही. दुधावरची साय विरजणात गेली होती आणि निळी चादर त्यांना कुठे सापडेना. ते अगदी काकुळतीला आले, पण मुलीचं रडणं थांबेना.
शेवटी रडत रडतच ती झोपी गेली. गोविंदराव खिन्न मनाने खिडकीबाहेर पाहत उभे राहिले. काहीतरी मार्ग काढला पाहिजे, निर्वानिरव केली पाहिजे असं त्यांना फार उत्कटपणे वाटू लागलं. मग त्यांना एक कल्पना सुचली. ते आपल्या मुलाजवळ गेले. मुलगा आपल्या आईच्या मृत्यूबाबत दोन ओळी वर्तमानपत्रात देण्याकरिता लिहित होता आणि आपलं दुःख व्यक्त करणाऱ्या एका कवितेच्या फार सुंदर ओळी आपण शोधून काढल्या ह्याचा त्याला विलक्षण आनंद वाटत होता. त्या बिचाऱ्याला साहित्यातील मदतीशिवाय एखादी भावना अनुभवणंच अशक्य झालं होतं. गोविंदराव मुलांना गंभीरपणे म्हणाले, हे पहा राजा, घरात आता ही अशी परिस्थिती आहे, तेव्हा तू आता लग्न केलंस तर बरं, म्हणजे घर नीट चालेल, निर्मलाचे हाल व्हायचे नाहीत. मुलगा एकदम बावरला आणि तो घुटमळत म्हणाला, नको बुवा इतक्यात, लोक काय म्हणतील? पण खरं तर त्याला म्हणायचं होतं, हे काय नाना तुमचं विचारणं, आई आता नुकतीच सोडून गेलेली असताना असला विचार माझ्या मनात कालत्रयी सुद्धा येणं शक्य नाही. गोविंदराव म्हणाले, लोक काय म्हणतील त्याची तुला नको काळजी, तुला लग्न करायचं आहे की नाही सांग. पण नको बुवा इतक्यात, म्हणजे त्याचं असं, म्हणजे कुठं प्रेमात वगैरे पडलायस की काय? तो घाबरून म्हणाला, नाही नाही नाही, छे छे. पण त्याला खरं तर असं म्हणायला आवडलं असतं की नाना, तुमच्या दरडावणीला मी भीक घालीन असं तुम्हाला वाटत असेल तर ती कल्पना चुकीची आहे. माझं ज्या मुलीवर प्रेम जडलं आहे तिला मी कदापि अंतर देणार नाही. ज्या माणसाला प्रीतीचा साक्षात्कार झाला आहे. पण गोविंदराव मध्येच म्हणाले, मग कुठं अडतं आहे? पहा बुवा, तुमचं सगळ्यांचंच मत असलं तर मग. आणि त्यानंतर काही दिवसांनी कुठल्याशा मासिकात एक गोष्ट प्रसिद्ध झाली. आपलं सारं जीवित देशसेवेत व्यतीत करण्याची इच्छा असलेल्या एका तरुणाला त्याच्या इच्छेविरुद्ध सांसारिक जबाबदाऱ्या कशा पत्कराव्या लागल्या आणि त्यामुळे त्याच्या जीविताचं पुष्प कसं चुरगळलं गेलं ह्याचं हृदयद्रावक चित्र त्या कथेमध्ये होतं. आणि महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला ती गोष्ट फार आवडली. दिवस असे चालले होते. गतगोष्टींवर काळ्या फावड्याने माती लोटत होता. एक दिवस संध्याकाळी घरी आल्यावर गोविंदरावांच्या ध्यानात आलं की आज सबंध दिवसात आपल्याला बायकोची आठवणच झाली नाही. त्यामुळे त्यांच्या मनाला फार चुटपुट सुद्धा वाटेनाशी झाली. पण एका रात्री गोविंदराव एकदम जागे झाले. त्यांना वाटलं की आपली बायको आपल्याला हाका मारते आहे, तिला प्यायला पाणी हवं आहे. म्हणून ते गडबडीने उठून म्हणाले, ओ आलो आलो. आणि मग त्यांना आठवलं की ती आता नाहीच आहे.
आपलं सारं शरीर अचेतन झाल्यासारखं त्यांना वाटलं. विलक्षण रिकामपणाने त्यांचं हृदय भरून आलं. कालगती कर्कश ब्रेक लागून थांबली. वस्तुमात्रातील अर्थ आणि संगती नष्ट झाली. आपोआप उठून ते आत आले आणि ती ज्या ठिकाणी मेली तिथं तेवणाऱ्या दिव्याकडे पाहत राहिले. अनेक आठवणींनी त्यांच्या मनात गर्दी केली. लग्नाच्या वेळी वाजणाऱ्या वाद्यांचा कर्कश स्वर, तिच्या केसात अडकलेल्या अक्षता, बाहेर जाताना होणारा तिचा नोकझोक, ती टपोरी मोहनमाळ, राजाला एकदा तिनं केरसुणीनं बडवलं होतं तेव्हाचा तिचा अवतार, पोळ्या करताना घामाने भिजून गेलेली तिची चोळी, आजारीपणात मला कंटाळा आला आहे हो, इथं माझ्याजवळ बसा असं विनवत असताना जखमी जनावराच्या डोळ्यांप्रमाणे दिसणारे तिचे डोळे, तिच्या आवाजातला सूक्ष्म गोडवा, खराब झालेले तिच्या हाताच्या करंगळीचं नख, ती ऋतुमती असताना तिच्या चेहऱ्यात होणारा सूक्ष्म फरक, तिच्या केसांचा सुगंध आणि घामाचा वास, हे सारं सारं त्यांना परत हवं होतं. बोहल्यावर उभे राहिल्यापासूनचं सारं जीवित त्यांना परत जगायचं होतं, फक्त एकदा. पण ते आता कदापि शक्य नव्हतं, अगदी कधीही. आपोआप त्यांच्या डोळ्यातून टिपं ओघळली. परत एखाद्या लहान मुलासारखे ते रडू लागले. तेवढ्यात त्यांची छोटी मुलगी जागी झाली. आश्चर्याने आणि भीतीने आपल्या रडणाऱ्या बापाकडे पाहत राहिली आणि मग भीत भीत पुढे सरकून ती समजावणीच्या स्वरात म्हणाली, नाना तुम्ही रडू नका, मी तुम्हाला एक आणा देईन हं. पण त्यामुळे नाना अधिकच रडू लागले आणि म्हणून मग ती देखील रडू लागली. धन्यवाद.